बीड शहरातील नामांकित उमाकिरण शैक्षणिक संकुलातील अल्पवयीन विद्यार्थिनीच्या लैंगिक छळ प्रकरणी काही धक्कादायक खुलासे आता समोर आले. आरोपी विजय पवार आणि प्रशांत खाटोकर या दोन्ही शिक्षकांना न्यायालयाने एक जुलैपर्यंतची पोलीस कोठडी सुनावली. त्या दोन्ही आरोपींची दहा तास चौकशी झाल्यानंतर त्यांनी आपल्यावरील आरोप नाकारले आहेत. तर दुसरीकडे या प्रकरणातील पीडितेला सोमवारी बीड जिल्हा बालकल्याण समिती समोर हजर केल्यानंतर तिने सांगितलं की प्रशांत खाटोकरने केबिनमध्ये बोलावून बॅड टच केला, त्यामुळे तिने प्रतिकार केला, लाता बुक्क्यांनी त्याला मारलं. तिने मला एक प्रश्न विचारला आहे, त्याचं उत्तर मी देणार आहे सर्व विद्यार्थ्यांसमोर, असं म्हणून तो तिला क्लास संपल्यानंतर केबिनमध्ये बोलवायचा, असं म्हणत पीडितेने सर्व घटनाक्रम सांगितला. सोमवारी बीड जिल्हा अधीक्षक कार्यालयासमोर देखील मोठा गोंधळ झाल्याचं बघायला मिळालं. आरोपींच्या समर्थनार्थ काही विद्यार्थी एकत्रित जमले होते. ते नक्की कोण होते? त्यांना कुणी फूस लावली होती का? बीडमधील महिलांच्या कॅन्डल मार्चमध्ये डॉक्टर सारिका क्षीरसागर यांनी स्थानिक आमदाराबद्दल कोणते नवीन गौप्यस्फोट केले आहेत? तिसऱ्या आरोपीचं पुढं काय झालंय? गुन्ह्यातील तपास अधिकारी का बदलला? विशेष म्हणजे आमदार sandeep kshirsagar यांनी काय प्रतिक्रिया दिली? एकूणच या प्रकरणातील काही महत्त्वाच्या अपडेट्स आणि धक्कादायक खुलासे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. विद्यार्थिनीच्या लैंगिक छळ प्रकरणी बीड जिल्ह्यातील सामाजिक आणि राजकीय वातावरण तापलेलं असताना सोमवारी जिल्हा अधीक्षक कार्यालयासमोर मोठी गर्दी झाल्याचं बघायला मिळालं. राज्य महिला आयोगाने उमाकिरण शैक्षणिक संकुल सील करण्याचे आदेश दिल्यानं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे संकुलातील इतर शिक्षकांनी एस पी कार्यालय गाठलं, पण कार्यालयात पोलीस अधीक्षक नसल्यानं ते शिक्षक तर कुणालाही न भेटता निघून गेले. दुसरीकडे आरोपींवरती कठोर कारवाई व्हावी, या खासगी क्लासेसची नियमावली ठरवून द्यावी यासाठी काही आंदोलकही कार्यालयाबाहेर जमलेले होते. तर तिसऱ्या ठिकाणी जमलेला जमाव बघून सर्वांनीच आश्चर्य व्यक्त केलंय. जवळपास शंभर विद्यार्थ्यांचा जमाव आरोपींच्या समर्थनार्थ निवेदन देण्यासाठी आला होता. क्लासेसच्या पाचशे एकाहत्तर विद्यार्थ्यांनी त्यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप बनवल्याची चर्चा देखील सुरू आहे. त्यातूनच विद्यार्थ्यांनी एस पी कार्यालयात जाण्याचं नियोजन केलं. तिथे त्यांनी प्रशांत खाटोकर आणि विजय पवार यांना न्याय द्यावा अशी मागणी केली आहे. परंतु शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना हे कुणी करायला लावलं? त्यांच्या पालकांनी त्यांना कुणाच्या सांगण्यावरून पाठवलंय का? अशा चर्चा नंतर सुरू झाल्यात. काही स्थानिक नागरिकांनी सांगितलं की आरोपींच्या समर्थनार्थ जमा झालेले लोक हे आरोपीचे नातेवाईक होते. ते त्यांच्या मुलांसहित एस पी कार्यालयामध्ये दाखल झाले होते. नराधम आरोपींचा बचाव करण्यासाठी ही कोणती पद्धत? यामुळे पीडित मुलगी आणि कुटुंबावरील दबाव वाढेल असं म्हणत जिल्ह्यातील नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातो. एकीकडे एस पी कार्यालयासमोर हा प्रकार चालू असताना दुसरीकडे तीन दिवसांनी पीडित मुलीला बालकल्याण समितीसमोर हजर करण्यात आलं. सव्वीस जूनच्या रात्री आरोपींवरती गुन्हा दाखल झाल्यानंतर चोवीस तासांच्या आत पीडितेला बालकल्याण समितीसमोर हजर करणं हे अपेक्षित असतं, पण काही तांत्रिक अडचणीमुळे सोमवारी तिला हजर केलं. समितीसमोर तिने सगळा घटनाक्रम सांगितला. तिने सांगितलं की आरोपी खाटोकर तिला सर्वाधिक त्रास द्यायचा.
प्रतिकार करूनही तो ऐकत नव्हता. तर त्याची तक्रार संचालक विजय पवारकडे केल्यानंतर त्यानेही तशाच प्रकारे त्रास दिला. त्यामुळे शेवटी सहन करण्याची मर्यादा संपल्याने आपण पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशा शब्दात पीडितेने घडलेला प्रकार बालकल्याण समितीसमोर मांडला. आपल्या मुलीचा झालेला हा छळ ऐकून तिच्या आई वडिलांना अक्षरशः रडू कोसळलं होतं. बालकल्याण समितीचे अध्यक्ष अशोक तांगडे यांच्यासह समितीतील सदस्यांनी पीडितेचं समुपदेशन करत तिला आधार दिलाय. इतर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली आहे. पीडितेची मानसिक स्थिती पाहून तिला एक महिला सहाय्यक सुद्धा देण्यात आली आहे. तिला या धक्क्यातून बाहेर पडण्यामध्ये ती मदत करेल. करिअरच्या दृष्टीने मदत करणं, तिचा आत्मविश्वास उंचावणं, तिला कायदेशीर मदत करणं अशी कामं ही महिला सहाय्यक करेल. या घटनेचा निषेध करण्यासाठी सोमवारी बीडमध्ये कॅन्डल मार्च देखील काढण्यात आलेला होता. डॉक्टर सारिका क्षीरसागर यांच्या नेतृत्वात काढण्यात आलेल्या या कॅन्डल मार्चमध्ये मोठ्या संख्येनं महिला सहभागी झाल्या होत्या. हातात कॅन्डल आणि फलक घेऊन आरोपींच्या विरोधात त्यांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली. त्या ठिकाणी माध्यमांशी बोलताना डॉक्टर सारिका क्षीरसागर यांनी स्थानिक आमदार sandeep kshirsagar यांच्यावरती गंभीर आरोप केले. त्यांनी सांगितलं की सध्या आमदार ज्या घरात राहत आहेत ते घर, जमीन सुद्धा आरोपी विजय पवारच्या नावावरती आहे. या प्रकरणात गुन्हा नोंद झाल्यानंतर आरोपी आमदारांच्या घरी गेले. आमदार, त्यांचे पीए आणि आरोपी हे सोबत रात्रभर फिरले. याचे शंभर पुरावे आमच्याकडे आहेत. विजय पवार हा आमदारांचा राईट हँड आहे. त्यांचे अनेक व्यवहार एकत्र आहेत. आमदारांचे पीए क्लासमध्ये जाऊन दबाव तंत्र वापरायचे. त्यांच्या राजकीय पाठिंब्यामुळेच आरोपीची एवढी हिंमत झाली. त्यामुळे आमदारांवरती सुद्धा गुन्हा दाखल करून त्यांना देखील या प्रकरणामध्ये सह आरोपी करावं. चार दिवसांपासून ते कुठे गायब झालेत असा सवाल डॉक्टर सारिका क्षीरसागर यांनी उपस्थित केला. त्यापूर्वी त्यांचे पती डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनीही स्थानिक आमदारावरती धक्कादायक आरोप केलेले होते. विजय पवार आमदारांच्या अनेक घोटाळ्यामध्ये सहभागी आहेत. उमाकिरण क्लासेसच्या कार्यालयात आमदार क्षीरसागर दररोज येत होते. तिथे दोघांची पार्टी चालायची असे अनेक दावे त्यांनी केले. या प्रकरणातील आणखी काही महत्त्वाच्या अपडेट्स म्हणजे गुन्ह्याच्या तपासाबाबत शंका उपस्थित झाल्यानंतर तपास अधिकारी बदलण्यात आले. पिंक पथकाकडून तपास काढून शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक किशोर पवार यांच्याकडे पुढील तपास देण्यात आलाय. त्यापूर्वी दोन्ही आरोपींची दहा तास चौकशी झाल्यानंतर दोघांनीही आपल्यावरील आरोप फेटाळून लावले. दोघांचीही इंटरनेट सर्च हिस्ट्री आता तपासली जाणार असल्याची माहिती सुद्धा समोर येते. पीडित मुलीच्या कुटुंबाने सोमवारी एसपींना निवेदन देत या प्रकरणाचा तपास हा महिला I P S अधिकाऱ्याकडे देण्यात यावा अशी मागणी सुद्धा केली. या प्रकरणावरून आक्रमक झालेले माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी देखील सोमवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची विधानभवनामध्ये भेट घेतली. या प्रकरणातील जिल्ह्याबाहेरील एका अनुभवी महिला I P S अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली एस I T अर्थात विशेष तपास पथक स्थापन करून स्वतंत्र चौकशीद्वारे न्याय मिळवून देण्याची मागणी धनंजय मुंडे यांनी केलेली आहे.
त्यांनी आपल्या पत्रामधून सध्याच्या पोलीस तपासावरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यांनी म्हटलंय की या तपासात डिजिटल पुरावे गोळा करणं ही प्राथमिकता होती, मात्र आरोपी, स्थानिक आमदार, त्यांचे नातेवाईक, त्यांना मदत करणारे या सर्वांचे C D R, mobile data, WhatsApp chat, location यापैकी पोलिसांनी अद्याप काहीही ताब्यात घेतलेलं नाहीये. तसंच उमाकिरण संकुलातील सीसीटीव्ही फुटेजमध्ये तेरा जून पूर्वीचं फुटेज सुद्धा उपलब्ध नाहीये. अशा असंख्य त्रुटी मुंडेंनी निदर्शनास आणून दिल्यात. आरोपी विजय पवारकडे कोट्यवधी रुपयांची मालमत्ता असून तो स्थानिक प्रतिनिधींच्या सोबत अनेक व्यवहार एकत्रित करतो. आरोपीने अनेक काळे कारनामे आमदारांच्या संगनमताने केले असून त्याचीही चौकशी होणं गरजेचं असल्याचं मुंडेंनी म्हटलंय. केवळ बीडच नव्हे तर सबंध राज्यातील कोचिंग क्लासेसच्या संदर्भात एक धोरण निश्चित केलं जाऊन त्याची नियमावली ठरवावी अशी मागणी देखील धनंजय मुंडेंनी आपल्या पत्राद्वारे केली. मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस महासंचालकांना या संदर्भात निर्देश दिले असून योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. मंत्री पंकजा मुंडे यांनी देखील एस पी नवनीत कामत यांना संपर्क करून कठोरात कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. उमाकिरण शैक्षणिक संकुलात इतरही मुलींवरती अन्याय अत्याचार झाल्याच्या चर्चा आता होऊ लागल्यात. आमदार धनंजय मुंडे यांनी या प्रकरणातील पीडित कुटुंबाला इतर पालकांकडून वीस फोन कॉल्स गेल्याचं सांगितलेलं होतं. त्यामुळे पोलिसांनी विद्यार्थिनींना आवाहन केलंय की आपण कुठलीही भीती न बाळगता आमच्याकडे तक्रार करावी. आपलं नाव, ओळख गोपनीय ठेवण्यात येईल. त्यामुळे आरोपी विरोधात आणखी काही तक्रारी येतात का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आरोपी प्रशांत खाटोकरला बीड, धाराशिव, पुणे, मुंबई इत्यादी ठिकाणी फरार करण्यास मदत करणारा त्याचा मावस भाऊ अजय बोत्रेला पोलिसांनी ताब्यात घेऊन का सोडून दिलं, त्यालाही सहआरोपी करावं अशी मागणी देखील समोर येते. वाल्मिक कराड प्रकरणानंतर बीडमधील या प्रकरणावरून स्थानिक नेत्यांमध्ये चांगलंच राजकारण तापलंय. या प्रकरणात आता उशिरा का होईना पण पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी आमदार sandeep kshirsagar यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलंय की विजय पवार सर माझ्या जवळचे असले तरी सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतलेलं आहे. त्यात जर ते दोषी आढळले तर त्यांच्यावरती कारवाई करावी. मी देखील पोलीस प्रशासनाच्या संपर्कात आहे. तुमचंच सरकार आहे, कोणताही तपास करावा, सीडीआर तपासा, आपण सहमत आहोत. पवार सरांशी माझा संबंध असला तरी मला जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात आहे. आपण पालकमंत्री अजितदादांना या संदर्भात पत्र लिहिणार असून पीडित कुटुंबाची देखील भेट घेणार आहोत. या प्रकरणाच्या संपूर्ण तपासानंतर सत्य काय आहे ते बाहेर येईल. मस्साजोग प्रकरणात मुंडे साहेब कुठे गेले होते असं म्हणत आमदार क्षीरसागरांनी धनंजय मुंडे यांच्यावरती देखील जोरदार हल्लाबोल केलाय. त्यामुळे आता या प्रकरणात पुढे काय होतंय याकडे सर्वांचं लक्ष लागले. दरम्यान या सर्व गोष्टी जाणून घेतल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या याबद्दलच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.